आपल्यासोबत ज्येष्ठ मतदार नागरिक आहेत, ते त्यांच्या काळातलं राजकारण, निवडणूक, प्रचार कसा होता आणि आजच्या काळातील बदल, नेमकं कोणते दिवस सोनेरी होती याबद्दल सांगतील. प्रथमतः बाबा, आपलं पूर्ण नाव आणि परिचय द्या.
माझं नाव बाळासाहेब भाऊसाहेब तिखे, राहणार शिंगी. पहिलं राजकारण असं होतं की एकदा वचन दिलं का साहेबराव पाटील असू किंवा अशोकदादा असू, तर दादा आम्ही तुमचे, तर ते दादाचे शेवटपर्यंत राहत होते, बिगर खाल्ल्या पिल्ल्याचे.
एकनिष्ठ नेतेही एकनिष्ठ होते आणि कार्यकर्ते एक.
एकनिष्ठ कार्यकर्ते होते, कार्यकर्ते एकनिष्ठ होते.
तर साहेबराव पाटील अण्णाचा काळ आठवला तर ते लोक सांगतात की तो सुवर्ण काळ होता. काय सांगाल त्या काळातलं कारखान्याचं राजकारण सांगाल, दिलेला शब्द सांगाल, नांदूरमध्यमेश्वर पाटाबद्दल काय सांगाल, विकासाबद्दल?
सुवर्ण काळ. विकासाबद्दल म्हणलं तर अशोकदादांना सुद्धा पाटाचे काम केलं, खूप चांगले कार्यकर्ते होते. पण आता अलीकड कार्यकर्ते असे निघाले, अंगाला आला ताप देवा तू माझा बाप, अंगाचा गेला ताप तो ह्या बापाचा मी बाप. परंतु आमचा नेता असा आहे वाल्मिक भाऊ शिरसाट, वीस वर्षापासून त्यांचं कार्यालय, कुठलं काम सांगा शेतकऱ्याचं, कृषी खातं असू, पंचायत समिती असू, तहसील असू किंवा कलेक्टर ऑफिस असू किंवा दवाखान्याचं काम असू, बिनामूल्य सेवा होती. वीस वर्षापासून त्यांचं ऑफिस होतं. हे माझं तो आता पैसे वाटू राहिले, कोणी चाळीस लाख, कोणी वीस लाख, कोणी दहा लाख. आमचा नेता असा होता का आम्ही वर्गणी करून पैसे दिले.
जुन्या काळातलं राजकारण जे एकनिष्ठ होतं आणि आता पैशाचा पाऊस पडतोय, याबद्दल काय सांगाल?
एकनिष्ठ होत.
आणि विकास त्यावेळेचा दिलेला शब्दाला जागणारा नेता म्हणा, तुमचे कामं नडत होते, कारण आज जर बघितलं सगळीकडे फक्त पैसा पैसा आणि पैसाच बघायला भेटतोय.
पैसा पैसा, पैशाशिवाय यांना दुसरं काही जमत नाही. हो, खातीन मटन आणि दाबतीन बटन ही स्थिती आहे. परंतु आमची जनता फार हुशार झाली. या वेळेला मटन खाल्लं, बटन दाबलं, पण घड्याळीचं दाबलं.
घड्याळीचा बटन दाबलं.
हो, चांगला चांगला माणूस निवडीला.
साहेबराव अण्णा यांच्या काळातल्या राजकारणाबद्दल काय सांगाल? तेव्हा असा नोटांचा पाऊस होता का विकासाचा पाऊस होता?
मी विकासाचा पाऊस होता. साहेबरावांना खूप देव माणसं, त्यांचे अशोक दादा सुद्धा फार चांगले माणसं.
तालुक्यातला जो विकास आहे तो त्यांच्याच पाठबळावरती आहे का आताचा काही विकास आहे यामध्ये?
नाही, आता काही नाही, आता कागदोर विकास चालू आहे. आता एकच ध्यास, गाव भकास, आताचा असा असा विषय.
आपल्यासोबत अजून एक ज्येष्ठ नागरिक आहेत, आपलं नाव सांगा,
एकनाथ अ, फरकांडे, लिंबे जळगाव.
काय सांगाल तुमच्या गणातली परिस्थिती काय आहे?
आमच्या गणातली परिस्थिती चांगली आहे, पण पहिले अशोक दादा झाले, सा- साहेबरावांना झाले, त्यावेळची परिस्थिती चांगली होती.
त्यांचं आजही नाव निघतं म्हणजे काहीतरी काम असेल म्हणूनच नाव निघत असेल.
आज हा आज बी नाव निघते.
काय सांगाल त्यांच्या विकास आणि कामाबद्दल?
त्यांचे काम म्हणजे अशोकदादा राज्यमंत्री होते, त्याने चांगलं काम केलं त्यावेळेस.
आता तुम्ही नेत्याकडे काही काम घेऊन जाऊ शकता का? काम होतंय का पूर्ण आताच्या काळात?
नाही, आता बी काम होतं, गेल्यानंतर काम होतं आता बी, पण जावं लागत, पाठपुरावा करावं लागत त्याची.
पण पैसे द्या.
पहिले नेतेच गावात येत होते असं.
हा, पहिले नेते गावात यायचे, आता ते जसं आपल्याला जावं लागत त्यांच्याकडं.
आता या दोन दिवसापूर्वी झालेल्या पाव पैशाच्या पावसाबद्दल काय सांगाल?
पाय
याने लोकशाही धोक्यात आली का काय झालंय?
लोकशाही धोक्यातच आहे ना पैशामुळं. पैसा भरपूर वाटला गेला.
आपल्यासोबत अजून एक ज्येष्ठ नागरिक आहेत.
ए, बोला.
बोला बोला.